12 नंबर शाळा महाद्वार रोड ते कपिलेश्वर मंदिर येथील गटारीची समस्या फार गंभीर असल्यानं दरवर्षी पावसाळ्यामध्ये घरातून पाणी वाहत जात होते. तेथील स्थानिक नागरिकांनी नगरसेविका वैशाली सिद्धार्थ भातकांडे यांच्याकडे तक्रार दाखल केली. याची दखल घेत गेल्या 20 वर्षानंतर या गटारीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. महापालिका यांच्या फंडातून 12 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. कामाला सुरुवात केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी नगरसेविका वैशाली सिद्धार्थ भातकांडे यांचे आभार मानले.
मला गडबड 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 केल्यानंतर उपयोग नाही ना. पहिला.
माधव रोड फर्स्ट क्रॉस ज्युनियर शिवाजी पार्क युवक मंडळ. या गटरची समस्या कमीत कमी 30 ते 35 वर्षापर्यंत असंच आहे. आम्ही दखल दिली तरी कोणी याचं लक्ष घालायला तयार नव्हते. हा वैशाली भातकांडे त्याने येऊन आमच्या इथं लक्ष घालून हे घरातनं पाणी जात होते. आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी पावसाच्या अगोदर हे समस्या सगळ्या दूर करून हे गटरची सुरुवात केलेली आहे. आम्ही त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
शिवाजी पार्क ते कपिलेश्वर मंदिरपर्यंत गेले 20 वर्ष ही गटरची समस्या चालू आहे. येथील लोकांनी आम्हाला येथील गटरेची समस्या सांगितली आहे. ती आम्ही महानगरपालिकाने 12 लाख रुपये सँक्शन केले आहेत. तरी ही गटरची समस्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून त्यांना व्यवस्था चांगली करून देईल.
यावेळी कॉन्ट्रॅक्टर BL Tapali व महापालिका अधिकारी व स्थानिक नागरिक उपस्थित होते. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.